नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ignite अकॅडमीवरती. मित्रांनो, पवित्र पोर्टलवरती phase 2 ची यादी लागली होती, ज्यामध्ये विदाऊट इंटरव्ह्यू असणाऱ्या शाळांच्या प्रेफरन्स मुलांना आले होते आणि त्या मुलांचा आता DV सुद्धा झालेला आहे आणि आता या मुलांना समुपदेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहे की समुपदेशन कोणत्या जिल्ह्याचं आलं आहे, पुढील जिल्ह्याचं कधी येणार आहे आणि या समुपदेशनमध्ये तुम्हाला काय काय गोष्टी कराव्या लागतात, त्या ठिकाणी तुमच्या कशा प्रकारे तुमची शाळा निवड केली जाते, या सगळ्या गोष्टींची आता आपण माहिती घेणार आहे. तत्पूर्वी जे आपले मित्र नवीन असेल त्या सगळ्यांसाठी सांगतो मित्रांनो, आपल्याकडे TET आणि टेटच्या खूप चांगल्या बॅचेस चालू झालेल्या आहे. बघा, पेपर 1 आणि पेपर 2 ची परिपूर्ण तयारी करणारी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपल्याकडे सुरू झालेली आहे. 2499 ही बॅचची फीज असणार आहे. एवढ्या कमी किमतीमध्ये ही बॅच तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन मिळतील, सोबत PDF notes असतील, टेस्ट असतील आणि मागच्या PYQ विश्लेषण वगैरे या सगळ्या गोष्टी या बॅचमध्ये असणार आहे. खूप छान पद्धतीने बॅच असते. आपल्या आपल्या भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांनी ही बॅच घेऊन पण ते पास झाले आहे. पहिल्या 500 विद्यार्थ्यांसाठी आपण ऑफर सुद्धा ठेवली आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचे TET clear आहे त्यांना आता टेटची तयारी करायची, यांच्यासाठी रेकॉर्डेड कोर्स सुद्धा आपण सुरू केलेला आहे. बघा, ज्यामध्ये तुम्हाला 1999 मध्ये हा रेकॉर्डेड कोर्स मिळणार आहे. सगळ्या विषयाचे रेकॉर्डेड व्हिडिओ, त्यांच्या नोट्स, टेस्ट या सगळ्या गोष्टी तुम्हाला बॅचमध्ये उपलब्ध असणार आहे. आणि बॅच परचेस करताना किंवा इतर काही अडचण येत असेल तुम्हाला तर खाली एक नंबर स्क्रोल होतो बघा, 88 88 99 116 हा आपल्या अकॅडमीचा नंबर आहे, त्यावरती कॉल मेसेज करा. चला तर जाणून घेऊया आपण आता कोणत्या विद्यार्थ्यांचं समुपदेशन आलेलं आहे. बघा, हे पत्र आलेलं आहे गडचिरोली जिल्ह्याचं. गडचिरोली जिल्ह्यातले जे मुलं होते त्यांना समुपदेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. मग आता ही त्यांनी या पत्रामध्ये त्यांना 16 तारखेला समुपदेशनसाठी 12 वाजता वसंतराव नाईक सभागृह या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांचं समुपदेशन होणार आहे. मग आता समुपदेशन नेमकं काय प्रक्रिया आहे आणि इतर जिल्ह्यांचं कधी येणार आहे, तर जसं गडचिरोली जिल्ह्याचं समुपदेशन आलेलं आहे तसं इतर जिल्ह्यांचं सुद्धा लवकर समुपदेशन प्रक्रिया त्याची कार्यशाळा सुरू होणार आहे. कारण आता येणाऱ्या म्हणजे 16 तारखेपासून शाळा सुरू होत आहे आणि येणाऱ्या शैक्षणिक वर्षासाठी तुम्हाला सगळ्यांना शिक्षक म्हणून त्या या वर्षापासून स्टार्ट केलं जातं, म्हणजे या शैक्षणिक वर्षामधून तुम्हाला जॉईनिंग करणार आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यांचं लवकरच समुपदेशन प्रक्रिया होणार आहे. तर जेव्हा तुम्ही समुपदेशन प्रक्रियेसाठी जाता तेव्हा तिथे काय काय गोष्टी होणार आहेत त्याबद्दल थोडक्यात माहिती देतो. हा मागील मुलांचा अनुभव की त्यांनी त्यांचं समुपदेशन प्रक्रिया कशा प्रकारे पार पडली होती. तर बघा, जेव्हा समुपदेशनसाठी म्हणजे या समुपदेशन कार्यशाळेत तुम्हाला बोलवलं जातं, जेवढे विद्यार्थी ज्या ज्या जिल्ह्यात सिलेक्ट झाले त्यांना एका ठिकाणी समुपदेशन कार्यशाळेसाठी बोलवलं जातं. त्या ठिकाणी तुम्हाला एक फॉर्म दिला जातो सुरुवातीला. या फॉर्ममध्ये पोर्टलवर जशा प्रकारे तुम्ही माहिती भरली तशी बेसिक माहिती तुम्हाला तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर वगैरे इतर सगळी माहिती तुम्हाला पहिल्यांदा भरायची असते यामध्ये. त्याच्यानंतर एक यादी तुम्हाला तिथे स्प्रेड होते. ती यादी म्हणजे कोणती, त्या जिल्ह्याच्या तालुक्यांच्या नुसार, म्हणजे त्या या तालुक्यात किती जागा आहेत अशा प्रकारची एक शाळांची यादी असते. ती यादी थोडी व्यवस्थित आणि केअरफुल वाचून घ्या मित्रांनो, कारण जेव्हा तुम्हाला शाळा निवड करायची असते, आता बरेच मुलं असतात ते अदर जिल्ह्याचे असतील आणि त्यांना त्या नवीन ठिकाणी किंवा नवीन जिल्ह्यात तुम्ही जाता त्या ठिकाणी तुम्हाला तालुके माहीत नाही किंवा तिथल्या तिथल्या शाळा माहीत नसतात. तर ही जी यादी आहे ही यादी थोडी व्यवस्थित तिथला स्थानिक कोणी असेल त्याच्या मदतीने थोडी व्यवस्थित बघून घ्या.
कारण या यादीतून तुम्हाला काय निवडायचं असतं, शाळा. ओके, त्यानंतर मग 10 ते 12 विद्यार्थ्यांचे गट तयार केले जातात. 10-10, 12 विद्यार्थ्यांचे गट तयार केले जातात. या गटागटाने त्यांना बोलवलं जातं, म्हणजे अगोदर सगळ्या विद्यार्थ्यांना बसवलं जातं. 10-10 किंवा 12-12 विद्यार्थ्यांचे गट त्या सभागृहात असेल, ज्या ठिकाणी त्यांचं स्क्रीन लावलेली असते त्या ठिकाणी बोलवलं जातं तुम्हाला, आणि तिथे तुम्हाला स्क्रीनवरती शाळा दाखवले जात असतात. आता बरेच जण म्हणेल सर मग ही यादी यापैकी आपण कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यामध्ये कोणती शाळा आहे त्याची यादी सोबत नेऊ शकतो. तर एक लक्षात ठेवा, काही ठिकाणी तुम्ही जी लिस्ट बनवली जाते ती लिस्ट घेऊन जाण्यासाठी अलाव करतात, काही ठिकाणी केलं जात नाही. परंतु तुम्ही ज्या जिल्ह्यात ज्या तालुक्यामध्ये शाळा तुम्हाला निवडायची त्या शाळा तुमच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण त्याच तुम्हाला स्क्रीनवरती सांगायच्या असतात, त्या तुम्हाला दाखवल्या जातात, म्हणून तुम्हाला सिलेक्ट करायला सोपं जातं. आता एक आणखीन महत्त्वाची गोष्ट, ही प्रक्रिया थोडी फास्ट होते, इथं तुम्ही थोडासा वेळ घ्या मित्रांनो. स्क्रीनवरती जेव्हा शाळा दाखवली जाते ना, ती शाळा निवडताना थोडी काळजी घ्या आणि व्यवस्थित पण घ्या. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना, ज्या महिला असतील किंवा जे आपले दिव्यांग उमेदवार असतील या सगळ्यांसाठी, तुम्ही जर त्या जिल्ह्यात नवीन असाल, तिथल्या तालुक्यांची तुम्हाला माहिती नसेल तर ती थोडी माहिती घ्या. तिथले तालुक्यांमध्ये कोणत्या शाळा व्यवस्थित रस्त्यावरच्या आहेत किंवा अडवण्याच्या नाही आहेत, तुमच्यासाठी सुकर कोणत्या आहेत, अशी थोडी माहिती घ्या प्रारंभिक, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जेव्हा शाळा निवडायची असेल तेव्हा प्रक्रिया सोपी जाईल. आणि जर का तुम्ही माहिती घेतली नसेल, तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलं आहे आणि कोणती तरी एक शाळा तुम्ही सिलेक्ट करून तिथे जाल तुम्ही, कारण पुढचे भरपूर वर्ष तुम्हाला त्या शाळेवर करायचे काम करायचं आहे, म्हणून ही शाळा निवडताना थोडी काळजी घ्या आणि थोडं जागरूक राहा, जेणेकरून तुम्हाला ही सगळी माहिती अगोदर माहिती असेल तर तुम्हाला शाळा निवडताना सोपं जाईल. ओके, त्यानंतर ऑर्डर दिली जाते. जेव्हा स्क्रीनवर तुम्ही शाळा निवडता, शाळा निवडल्यानंतर तुम्हाला ऑर्डर दिली जाते. आता बऱ्याचदा ऑर्डर त्याच दिवशी दिली जाते किंवा वेळ जर झाला असेल, मुलांची संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी ऑर्डर दिली जाते, परंतु ज्या दिवशी तुमचं समुपदेशन होत असतं त्याच दिवसाची ऑर्डर तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाते. आता आणखीन महत्वाची गोष्ट की ज्या दिवशी आपल्याला ऑर्डर मिळते त्याच दिवशी आपल्याला जॉईन होणं गरजेचं आहे. का बरं? तर सगळ्यांना माहिती आहे बघा, सेवा ज्येष्ठता नावाचा प्रकार आहे, किंवा तुम्ही ज्या दिवशी जॉईन झाला तेव्हापासून तुमची सेवा ग्राह्य पकडली जाते. आता इथं दोन ठिकाणची आपल्याला माहिती दिली जाते की तुम्हाला शाळेवर जॉईन व्हायचं की पंचायत समितीला जाऊन रुजू जायचंय. बघा, जर तुम्हाला शाळे विचारलं असेल तर मग शाळेचा मुख्याध्यापक असेल, शाळेचा पत्ता असेल, तो सविस्तर माहिती, सविस्तर मुख्याध्यापक यांचा क्रमांक, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळी माहिती घ्या. किंवा जर पंचायत समितीला जाऊन तुम्हाला रुजू अहवाल द्यायचा किंवा तिथं जॉईन व्हायचं असेल तर तिथली सगळी माहिती घ्या. आता एक महत्त्वाची गोष्ट, शाळा जरी ग्रामीण भागात असली तर पंचायत समिती तुम्हाला जॉईन होण्यासाठी सांगितलं असेल तर तुम्ही संध्याकाळी 5, 6, 7 जरी वाजले तरी सुद्धा तुम्ही पंचायत समितीला जाऊ शकता, कारण त्यांना सांगितलं असतं यांना येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना उशीर जरी झाला तर जॉईन करून घ्या. आणि तुम्ही त्याच दिवशी जॉईन झालात तर तुम्हाला थोडंसं पुढच्या भविष्याच्या दृष्टीने जसं तुमची सेवाज्येष्ठता किंवा तुमची पदोन्नती वगैरे या गोष्टीसाठी तुम्हाला त्याचा फायदा होतो. म्हणून भरपूर विद्यार्थी याच पद्धतीने ज्या दिवशी ऑर्डर मिळेल त्या दिवशी जॉईन व्हा. त्याच्यानंतर आणखीन महत्त्वाचं, ऑर्डरची झेरॉक्स काढायला मात्र विसरू नका, कारण ही झेरॉक्स, ऑर्डरची झेरॉक्स किंवा तुमचे जे जे कागदपत्र डीव्हीसाठी तुम्ही जे जे कागदपत्र होते त्या सगळ्या कागदपत्राचे 2-3 बंच तुमच्यासोबत राहू द्या, म्हणजे हे तुम्हाला बऱ्याच ठिकाणी येतं. आणि ऑर्डरची झेरॉक्स तुम्हाला त्याच्या जवळपास 5-6 प्रती काढा, कारण तुम्हाला पंचायत समिती असेल, शाळा असेल, केंद्र असेल, या सगळ्या ठिकाणी लागतात त्या, इतरही ठिकाणी त्याची गरज होते. आणि भरपूर मुलांनी काय करतात, ऑर्डर दिल्यानंतर त्याचे झेरॉक्स नसल्यामुळे ते फक्त फोटोकॉपी काढून ठेवतात. तर तुम्ही झेरॉक्स करून ठेवा, जास्तीत जास्त तुम्हाला इतर ठिकाणी पण लागणार आहे आणि भरपूर ठिकाणी तुम्हाला त्या झेरॉक्स वापराव्या लागतात. त्याच्या ऑर्डर आल्यानंतर पहिल्यांदा त्याच्या 4 ते 5 झेरॉक्स मिनिमम काढून ठेवा. ओके, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस, जेव्हा तुम्ही जॉईन होता त्या ठिकाणी हजर रिपोर्ट असणं, सॉरी हजर रिपोर्ट तुम्हाला करायचा असतो. तो हजर रिपोर्ट आणि ऑर्डर दिल्यानंतर त्याची ओसी सुद्धा तुमच्याकडे घेणं. जसं तुम्ही ज्या ठिकाणी पंचायत समितीला जॉईन झाला त्या ठिकाणी ऑर्डर दिली, त्याची ओसी तुमच्याकडे घ्या, म्हणजे या ऑर्डर झेरॉक्सवरती ओसी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हजर रिपोर्ट सुद्धा तुम्हाला सबमिट करणं गरजेचं आहे. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही होता त्या ठिकाणी तो रिपोर्ट असतो, तो रिपोर्ट तुम्हाला क्लिअर करायचा असतो आणि तुम्ही जॉईन झालात हे त्या ठिकाणी तुम्हाला तुम्ही झालात त्याचं रुजू अहवाल वगैरे हे पण लिहून देणं गरजेचं असतं. अशी पुढची भरपूर सारी प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमध्ये गोंधळून न जाता सगळ्या गोष्टी प्रॉपर पद्धतीने करा. आपले सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित असेल तर काहीच अडचण तुम्हाला येणार नाही. तसं तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, पण इतर सगळ्या गोष्टी शाळा निवडताना खबरदारी मात्र घ्या, कारण जर का शाळा निवडताना गोंधळ झाला तर पुढचे भरपूर वर्ष तुम्हाला त्या शाळेवर काम करायचं, म्हणून थोडंसं काळजी घ्या. ओके, आता इतर जिल्ह्यांचं लवकरच समुपदेशन होणार आहे, म्हणजे त्याही जिल्ह्यांचं समुपदेशन होणार आहे आणि तुम्हाला लगेच ऑर्डर मिळणार आहे. आणि इतर विद्यार्थ्यांनी सुद्धा तयारीत राहा. आणि नवीन इंटरव्ह्यूच्या वेळेला विद्यार्थ्यांनाही लवकरच 21 तारखेला आपल्याला इंटरव्ह्यूची यादी सुद्धा जाहीर होणार आहे. ओके, या व्यतिरिक्त अजून काही अडचण असेल तुम्हाला तर खाली एक नंबर स्क्रोल होतो बघा आपला 88 88 99 116, यावरती कॉल मेसेज करा. ओके, चला, thank you, धन्यवाद, take care, all the best.